अंगणवाडी केंद्रासाठी सरकारचा मोठा निर्णय, अंगणवाडी केंद्रांना देणार सोलार सिस्टीम. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्यातील स्वमालकीच्या छत्तीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा सोलार सिस्टीम संच देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. या संदर्भात नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थसंकल्पीय भाषणात या संदर्भात घोषणा करण्यात आली होती. सध्या ज्या अंगणवाडी केंद्रांना वीज सुविधा नाही अशा छत्तीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर केंद्रांना एक किलोवॅट क्षमतेचे पारेषण विरहित बॅटरीसह सौरसंच टप्प्याटप्प्याने देण्यात येतील. महाऊर्जामार्फत या संदर्भातील कार्यवाही होईल. अंगणवाडी केंद्रातील बालकांना शिक्षणाकरिता साहित्य देण्यात येते. अशावेळी वीज सुविधा उपलब्ध असणे गरजेचे असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी टप्प्याटप्प्याने येणाऱ्या पाच हजार चौसष्ट कोटी रुपये खर्चास मान्यता देण्यात आली आहे.